लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नगर तालुक्यातील विळद परिसरातील गवळीवाडा येथील धबधब्याचा आनंद घेण्यासाठी पर्यटक येत आहेत. मात्र पर्यटकांवर दरोडा घालणारे 5 आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं जेरबंद केलेत. सुरेश रणजित निकम, विलास संजय बर्डे, रोहित संदीप शिंदे सर्वजण राहणार राहुरी तालुक्यातील कात्रड, ज्ञानेश्वर भानुदास बर्डे कोंढवड आणि शांताराम भानुदास काळकुंड राहणार निंबळक अशी जेरबंद केलेल्या आरोपींची नावं आहेत. भिस्तबाग चौकातील पंचवटी नगर या ठिकाणी राहणारे वैभव सहजराव हे फिरण्यासाठी गवळीवाडा येथील धबधब्यावर गेले होते. यावेळी 5 अनोळखी व्यक्तींनी सहजराव यांना मारहाण करत त्यांच्याकडील मोबाईल, चांदीची चैन, अंगठी आणि रोख रक्कम बळजबरीनं हिसकावून घेतली. या प्रकरणी सहजराव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी दरोड्याचा गुन्हा दाखल करून घेतला.
MIDC police station हद्दीमध्ये गवळीवाडा वॉटरफॉल या ठिकाणी फिर्यादी नामे वैभव सहजराव हा आपल्या मोटरसायकलने फिरण्यासाठी गेला असता साधारण 2:30 ते 3 वाजेच्या सुमारास अज्ञात अशा 4 ते 5 इसमांनी त्याला मारहाण करून त्याच्याकडनं त्याची चेन आणि मोबाईल हा जबरीने चोरून नेलेला होता. त्याप्रमाणे MIDC police स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर ठिकाण हे निर्मनुष्य ठिकाण असल्याने गुन्ह्याची उकल करणं आव्हानात्मक होतं. API Thorat आणि त्यांच्या टीमने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारावर तसेच मागील घटनांचा आढावा घेऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये यश आलेलं आहे. या गुन्ह्यातील आरोपी रेकॉर्डवरील आरोपी सुरेश रणजित निकम, विलास बर्डे, भानुदास बर्डे व त्यांचे इतर अजून 2 साथीदार सर्व राहणार कात्रड, तालुका राहुरी यांना अटक करण्यात आलेला आहे, ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांना विचारपूस करता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्यांना पुढील तपासाकरता MIDC police station येथे वर्ग करण्यात आलेला आहे.
जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी या प्रकरणाचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेकडे सोपवला होता. त्यानुसार पथकानं राहुरी, नगर तालुका आणि बोल्हेगाव परिसरातील सराईत गुन्हेगारांची माहिती घेण्यास सुरुवात केली. तसेच तांत्रिक पुराव्यांचा शोध सुरू केला. पथकाला माहिती मिळाली की राहुरी तालुक्यातील कात्रड येथील सुरेश निकम आणि विलास बर्डे यांनी हा गुन्हा केलाय. तर हे आरोपी कात्रड येथील स्मशानभूमीजवळ उभे असून त्यानुसार पथकानं आरोपींना ताब्यात घेतलं. पथकानं आरोपींकडे सखोल चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या पथकानं पुढील तपासासाठी आरोपींना MIDC पोलिसांच्या ताब्यात दिलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.